आशिष नार, आशिष नार, आशिष नार, आशिष नार, जयवंत पवार.
सातपूर अंबड औद्योगिक वसाहतीत एकशे तीस कंपन्यांमध्ये अवैध पद्धतीनं केलेल्या अतिक्रमणाच्या विरोधात गेल्या अनेक दिवसांपासून सामाजिक कार्यकर्ते संतोष शर्मा विविध आंदोलन करत असून शासकीय स्तरावर कोणताही निर्णय होत नसल्यानं एक मे कामगार दिनाचं औचित्य साधत सकाळी सात वाजेच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या उपस्थितीत ध्वजारोहण सोहळा सुरू असताना समाजसेवक संस्थेचे संतोष शर्मा यांनी पत्नी प्रिया शर्मा या दोघांनीही अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. मात्र सुदैवाने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवर असलेल्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी वेळीच हस्तक्षेप केल्यानं पुढील अनर्थ टळला. या औद्योगिक वसाहतीतील बेकायदेशीर अतिक्रमणाला निमा आयमा औद्योगिक संघटनेचा पाठिंबा असल्यानेच हे अतिक्रमण काढलं जात नसल्याचा आरोप शर्मा यांनी अगोदरही केला असून या आंदोलनाच्या प्रसंगी मंत्री महाजन, निमा अध्यक्ष आशिष नहार, आयमा अध्यक्ष ललित बुब आणि एम I D सीचे कार्यकारी अभियंता जयवंत पवार यांचे फोटो असलेले बॅनर परिधान करून घोषणाबाजी करत या सर्वांचा निषेध करण्यात आला.
आशिष नार, आशिष नार, आशिष नार, आशिष नार, जयवंत पवार.
दरम्यान या घोषणा देत असताना जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटसमोरच अंगावर पेट्रोल टाकून आत्मदहन करण्याचा प्रयत्न शर्मा यांनी यावेळी केला. एकशे तीस कारखान्यांचं अतिक्रमण काढण्यासाठी आम्ही वारंवार आंदोलन केली असून कार्यकारी अभियंता जयवंत पवार यांच्या भ्रष्ट कारभाराला वैतागूनच आत्मदहन केलं, असं मत यावेळी संतोष शर्मा यांनी व्यक्त केलं. दरम्यान येत्या पंधरा दिवसांमध्ये कोणतीही कारवाई झाली नाही तर हे अतिक्रमण काढण्यासाठी मंत्रालयावर मोर्चा काढण्यात येणार असल्याचं संतोष शर्मा यांनी सांगितलंय.
कार्यकारी अभियंता जयवंत पवार यांच्या भ्रष्ट कामाला बघ वैतागून आम्ही आज आत्मदहन केलेले आहे. निमाचे अध्यक्ष, आयमाचे अध्यक्ष यांचा पाठबळ अतिक्रमणासाठी आहे. त्यासाठी आज आम्ही एक मे रोजी इथं आंदोलन करण्यासाठी आलो.
काय विषय होता नेमकी? का- तुम्ही मागे आंदोलन करत होता?
एकशे एकशे तीस कंपन्यांचं अतिक्रमण काढण्यासाठी वारंवार आम्ही आंदोलन करत आलेलो आहे आणि आम्हाला आज यांनी ती वेळ आणलेली आहे.
किती असे अधिकारी आहे? काय तुम्ही अधिकाऱ्यासाठी तुमचं पूर्ण
कार्यकारी अभियंता प्रत्येक टाइम आम्हाला उडाउडीचे उत्तर देतात. त्याच्यासाठी पाठबळ देणारे निमाचे अध्यक्ष आशिष नाहर आणि ललित बुम या दोघांनी मिळून हा सगळा भ्रष्ट कार कार्यक्रम चालू ठेवलेला आहे.
याच्या पहिले देखील आपण आंदोलन केलं होतं.
याच्या पहिलेही आम्ही आंदोलन केलं, आम्हाला उडवाउडीचे उत्तरच आतापर्यंत देत आलेले आहे लोक.
काय तुमची पुढची भूमिका काय राहणार?
पुढची भूमिका आमची आहे, आम्ही परत पंधरा दिवसानंतर मंत्रालयात जाऊन आत्मदहन करू.
एम I D सीचे कार्यकारी अभियंता जयवंत पवार हे सहा महिन्यांपासून या अतिक्रमणाबाबत उडवाउडवीचे उत्तरं देत होते. एकोणावीस दिवस आमरण उपोषण केलं, त्यानंतर अंत्ययात्रा काढूनही आम्हाला न्याय मिळत नाही. कार्यकारी अभियंता यांच्यामुळेच ही वेळ आली. ते पुन्हा त्या खुर्चीवर दिसले तर मंत्रालयात आत्मदहन करणार, यावर आम्ही ठाम असल्याचं पिया शर्मा यांनी सांगितलं.
चे कार्यकारी अभियंता जयवंत पवार हे आम्हाला सहा महिन्यापासून उडाउडवीची उत्तरं देत असल्यामुळे एकोणावीस दिवस उपोषण करून ठिय्या आंदोलन केलं. त्याच्यानंतर आम्ही अंत्ययात्रा आंदो आंदोलन पण केलं, तरी आम्हाला न्याय भेटत नसेल म्हणून आज आम्हाला ही वेळ आणलेली कार्यकारी अभियंत्यांनी. आम्ही याचा आमचा पुढचा पाऊल असणार मंत्रालयामध्ये आम्ही आत्मदहन करणार. इथे काही नाही झालं तर आम्हाला तो खुर्चीवर दिसला ना तर आम्ही त्याला तिथं बसायला पाहिजेत नाही तो.
तुम्ही तुमच्या भूमिकेवर ठाम आहे का?
हो, आम्ही ठाम आहेत ना.
दरम्यान औद्योगिक वसाहतीतील एकशे तीस कंपन्यांचं अतिक्रमण काढण्यासाठी विविध आंदोलनं केली. यामध्ये अंत्ययात्रा आंदोलन पण केलं, तरीही आम्हाला न्याय मिळाला नसेल तर पुढचं पाऊल हे मंत्रालयामध्ये आत्मदहन करणार असल्याचं संतोष शर्मा यांनी सांगितलं. दरम्यान एम I D C प्रशासन यावर काय भूमिका घेतात याकडे औद्योगिक क्षेत्राचं लक्ष लागून आहे. vedh news प्रतिनिधी कमलाकर तिवडे, अंबड.